दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
ब्रिजधाम आश्रमाचा परिसर नृत्यकलेच्या आविष्कारानं प्रफुल्लित आणि चैतन्यमय बनला होता. शिवभक्ती नृत्यालय आणि कलाश्री नृत्यालयाच्या कलाकारांनी नृत्य आणि संगीताचा बहारदार नजराणा सादर केला. दक्षिण भारतामधील ख्यातनाम नृत्यविशारद अश्विनी जाधव आणि शिल्पा जाधव यांनी तमाम रसिकांना मंत्रमुग्ध केलं. सुमारे सत्तर नृत्यांगनांची साथ आणि अप्रतिम संगीताचा साज यामुळं नृत्यसंध्या लाजवाब ठरली. या अविस्मरणीय कार्यक्रमामुळं प्रत्येकजण मोहरला होता. ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोपलिया यांच्यासह मान्यवरांची, स्नेही जनांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.